नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तीस एप्रिल दोन हजार तेवीसला जी संयुक्त पूर्व परीक्षा झालेली होती या पेपरमध्ये आपण पी वाय क्यू ॲनालिसिस बघणार आहोत, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. भूगोल विषयातील हा प्रश्न क्रमांक अकरावा आहे. औष्णिक वीज केंद्र कोराडी, पारस, उरण आणि फेकरी. तर हे लक्षात ठेवण्याची एक सोपी trick, कोराडी नागपूर म्हणजे नागपूर कोरडा आहे या पद्धतीने लक्षात ठेवू शकतो. पारस हे एका मुलाचं नाव आपण म्हणू शकतो, तर अकोल्याचा पारस. त्यानंतर उरण ठाणे आणि फेकरी जळगाव. फेकणारे कुठे असतात तर जळगावमध्ये. या पद्धतीने आपण शॉर्ट ट्रिकमध्ये हे लक्षात ठेवू शकतो. आता हा पी वाय क्यू आहे, एकूण अकरा औष्णिक वीज केंद्र आहेत आणि ती लक्षात ठेवण्याची ट्रिकसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर असाच एक पी वाय क्यू दोन हजार वीसच्या संयुक्त पूर्व परीक्षेमध्ये पण आलेला होता, तो पण आता आपण बघणार आहोत. तर बघा, संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार वीसला हा आलेला प्रश्न आहे. याच्यामध्ये चोला, तुर्भे, फेकरी आणि पारस. मग असे आपण बघणार होते फेकणारे कुठे असतात तर भुसावळ. तर इथं कन्फ्युजन होण्याचं काही कारण नाही. या ठिकाणी फेकरी आपण भुसावळ, मग असे आपण बघितलेलं होतं फेकरी जळगाव. तर या ठिकाणी प्रॉपर ठिकाण दिलेलं आहे आणि या ठिकाणी आपल्याला जिल्ह्याचं ठिकाण दिलेलं आहे. इथं आपण बघू बघू शकतो जिल्हा आणि ठिकाण म्हटलेलं आहे आणि दोन हजार तेवीसच्या पेपरमध्ये फक्त जिल्हा म्हटलेला आहे, म्हणून इथं जळगाव असेल आणि या ठिकाणी भुसावळ, तर दोन्ही एकच आहे. त्यानंतर पारस कोणता कुठे बघितलेला होता, कोणता पारस तर अकोल्याचा. तुर्भे हे चोला, तुर्भे हे मुंबईमध्ये आहे आणि चोला हे ठाणेमध्ये आहे. या पद्धतीनं या ठिकाणी आपण औष्णिक वीज केंद्र बघत आहोत. तर अजून बघू शकतो आपण, आता हे सगळे पी वाय क्यू आहेत, फक्त अकराच आहेत, त्यामुळे वारंवार याच्यावरती प्रश्न विचारले जातात. चोला ठाणे, एकलहरे नाशिक, खापरखेडा नागपूर, चंद्रपूर बल्लारपूर, त्यानंतर डहाणू पालघर, तिरोडा चंद्रपूर आणि कोराडी नागपूर. या ठिकाणी बरोबर अकरा औष्णिक वीज केंद्र आहेत आणि यापैकी एक प्रश्न नक्की परीक्षेला असतोच असतो. त्यामुळे या पद्धतीनं प्रश्नपत्रिकांचं ॲनालिसिस करताना डीपमध्ये केलं तर आपल्या नक्कीच लक्षात राहील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.